पालकांचं इन्व्हॉल्वमेंट जे आहे, म्हणजे पालकांचा जो सक्रिय सहभाग आहे, त्या पद्धतीने आपल्या प्रत्येक शाळेमध्ये स्कूल मॅनेजमेंट कमिटी आहे आणि आपण सर्व शाळांमध्ये पालकांचा अतिशय सक्रिय सहभाग, अगदी सांस्कृतिक कार्यक्रम असतील, मुलांचा अभ्यास असेल, दर महिन्याला मीटिंग असेल, याच्यामध्ये आपण पालकांचा सहभाग घेत असतो.
शिक्षकाचा, मुख्याध्यापकाचा पालकांशी वारंवार संबंध येत असतो, संपर्क येत असतो आणि या संपर्काच्या माध्यमातून शिक्षक, मुख्याध्यापक पालकांना आपलं विद्यार्थी हे शाळेमध्ये सुरक्षित आहे आणि विद्यार्थी शाळेमध्ये शिकत आहे याची सतत त्यांना जाणीव करून देत असतात. आणि त्यामुळे सर्व शिक्षकांची ही जबाबदारी आहे की विद्यार्थी शाळेमध्ये आल्यावर ते शिकेल आणि गुणवत्ता धारण करेल आणि सुरक्षित राहील.
The main stakeholders of school are the parents, are the teachers, are the children, and we all together.
Her activities में पेरेंट्स खुद भी इनिशिएट लेके बोलते थे, नहीं, मेरे बच्चों को पार्ट ले लो, मेरे बच्चों को। हम सबकी बहुत मेहनत है, उसमें पेरेंट्स का भी रोल है।
भारतामध्ये मला नाही वाटत कुठे असेल, पण फायनान्स लिटरसी 8वी 9वीच्या मुलांना आम्ही शिकवतोय.
फाइनेंशियल लिटरेसी इयत्ता 8वीं और 9वीं के लिए हमने स्टार्ट किया है. बेसिक जो इन्फॉर्मेशन है बच्चों को पता होना चाहिए, बैंक अकाउंट क्या होता है, कितने टाइप के बैंक अकाउंट्स होते हैं, टैक्सेशन क्या है, इनकम टैक्स क्या होता है, जीएसटी क्या होता है, इसी तरीके से इंश्योरेंस क्या होता है, ऐसी बेसिक जानकारी हम बच्चों को दे रहे हैं. और हमने बुक्स इसके लिए प्रिंट की है, 43,000 बुक्स बच्चों तक पहुंचाई है.
ज्यावेळी महानगरपालिकेचं हे सगळं इंटरनल, एक्सटर्नल म्हणजे बिल्डिंगचं बाहेर रूप, बिल्डिंगमध्ये मधलं रूप, मुलांना काय फॅसिलिटीज आपण देतो, शिक्षण कसं आहे, शिक्षक कसे शिकवतात, या सगळ्या गोष्टी जेव्हा पालकांना कळल्या, तर भरपूर मुलं म्हणजे बहुतेक भरपूर मुलं खाजगी शाळांमधली नावं काढून आपल्या मुंबई महानगरपालिकेच्या इंग्लिश मीडियमच्या शाळांमध्ये आलेली आहेत.
We are providing attendance allowance to the students who are studying in our first to 8th standard, and we will provide the FD to the students of standard 8. So there are, I think, 13 girl students in 8th standard, and again we are providing standard 5th and standard 8th scholarship to all the students. So we need to prepare the list and we need to make the students to prepare for the scholarship exam, and we need to prepare the summary report of our girl students also, so that they will be getting FDs.
याशिवाय वेगवेगळ्या प्रकारचे प्रशिक्षण मुलींना दिले जातात. त्याच्यामध्ये सेल्फ डिफेन्स त्यासाठी आणि हेच प्रशिक्षण आमचे स्वतःचे शिक्षक, PT शिक्षक किंवा वेगवेगळ्या स्वयंसेवी संस्था पण यात आम्हाला मदत करतात. समग्र शिक्षा अभियानाअंतर्गत सुद्धा यासाठी आपल्याला काही निधी प्राप्त होतो. तर त्याच्यामधून आपण सेल्फ डिफेन्सची वेगवेगळ्या पद्धतीची शिक्षणं दिली जातात. मुलींना बेसिकली सेक्स एज्युकेशन आपण ज्याला म्हणतो किंवा गुड टच बॅड टच ह्याचं प्रशिक्षण या मुलींना स्वयंसेवी संस्थेच्या माध्यमातून दिलं जातं. वेगवेगळ्या प्रकारचे मेडिकल चेकअप्स, याच्यामध्ये बेसिकली मेन्स्ट्रुअल हेल्थ त्याच्याबद्दलचं टाबूज दूर करण्यासाठी हे दिलं जातं. मेन्स्ट्रुअल हायजीन कसं मेंटेन करावं यासाठी प्रशिक्षण दिलं जातं. सॅनिटरी नॅपकिन्सचं डिस्ट्रीब्युशन होतं. आता आमच्या अनेक शाळांमध्ये समग्र शिक्षा अभियान आणि अन्यत्र स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून सॅनिटरी पॅड व्हेंडिंग मशीन किंवा इन्सिनरेटर्स ह्याचीसुद्धा सुविधा केलेली आहे. त्यामुळे ज्या गोष्टी कदाचित त्यांना घरामधून ज्याचं एक शास्त्रशुद्ध प्रशिक्षण मिळू शकत नाही त्याचं प्रशिक्षण आपण यामधून देत असतो. सर्वायकल कॅन्सरबद्दलचा अवेअरनेस आहे तोही या मुलींना देण्याकरता आम्ही काही स्वयंसेवी संस्थांच्या मदतीने प्रशिक्षण दिलं जातं. याकरिता वेगवेगळ्या प्रकारची कौशल्य या मुलींमध्ये यावीत, जेणेकरून समजा काही कारणाने त्यांच्या शिक्षणाचा हात सुटला तर त्या कौशल्यांच्या आधारावरती त्या स्वतःचा चरितार्थ स्वतः करू शकतील. आणि मुख्य म्हणजे त्यांच्यामध्ये एक आत्मविश्वास येणं, कारण पुढे जाऊन आत्मविश्वास ही एकच गोष्ट अशी आहे की जी काम करते. आणि आमच्या शाळांमधून शिक्षण घेतलेले अनेक विद्यार्थिनी या उच्च शिक्षणामध्ये गेलेल्या आहेत, तर अशा विद्यार्थ्यांनाही परत परत बोलवून त्यांचं एक उदाहरण हे इतर विद्यार्थिनींच्या समोर ठेवलं जातं.
गर्ल्स स्टुडंट्सवर फोकस असतो, त्याच्यासाठी आपल्या वेगवेगळ्या योजना पण आहेत. मुलींचं शिक्षणाचं प्रमाण वाढलं पाहिजे आणि मुलींची गळती होता कामा नये. कारण का साधारणपणे कसं होतं की मुलींना कौटुंबिक जबाबदारी जास्त लवकर पडते आणि काही कारणास्तव त्यांचं शिक्षण थांबतं. तर या दृष्टिकोनातनं विद्यार्थ्यांचं, मुली म्हणजे गर्ल्स स्टुडंट्सचं शिक्षण हे शेवटपर्यंत चालू राहावं म्हणून आपण त्यांना उपस्थिती भत्ता देतो. म्हणजे मुलगी जर पहिली ते आठवीपर्यंत शाळेमध्ये नियमितपणे आली तर तिला 5,000 रुपये तिच्या वयाच्या 18व्या वर्षी उपस्थिती भत्ता दिला जातो.
पहिली ते आठवीपर्यंत या मुली जेवढे दिवस महापालिकेच्या शाळेत होत्या त्या प्रमाणात आपण त्यांच्यासाठी पोस्टामध्ये FD तयार करतो आणि हा FD लगेच आपण त्यांना देत नाही. जर त्यांनी शिक्षण 12वीपर्यंत वयाच्या 18 वर्षापर्यंत कंटिन्यू केलं तर तो FD mature होऊन त्यांना मिळत असतो.
अलीकडेच आपण बघितलं असेल की एक यंग मॉडेल आहे जी सौंदर्यप्रसाधनाच्या ॲडव्हर्टिजमेंटसाठी ती सिलेक्ट झाली. खूप तरुण 13-14 वर्षाची मुलगी आहे, तिचा फेस ते वापरतात. तर ती मुलगीसुद्धा महापालिकेच्या शाळेमध्ये शिकलेली आहे. तर ह्या सगळ्याचा आणि ह्याला मी भरपूर आमच्या समाज माध्यमांच्यामधून प्रसिद्धी देत असतो. या काय प्रकारच्या सुविधा आपण मुलींकरता देतो त्याची हे जाणीवही लोकांना करून देत असतो. आणि त्याच्यामधून मला असं वाटतं की मुलींचं ड्रॉपआउटचं प्रमाण कमी झालं आहे. त्या जेवढी मुलं आपल्या शाळांमध्ये चांगलं शिक्षण घेतात त्याच पद्धतीने या मुलीसुद्धा शाळांमध्ये शिक्षण घेतात.
मुंबई महानगरपालिकेमध्ये आपण एक पूर्ण एक सेल बनवलं आहे, पब्लिक पार्टनरशिप सेल, की काही काही जे डोनर असतात, काही संस्था असतात, काही NGO असतात की ज्यांना महानगरपालिकेच्या मुलांना, शाळांना काही मदत करायची असते, तर तो सेल ते काम पूर्ण बघतो. म्हणजे मुलांना काही ट्रेनिंग्स असतील किंवा काही गोष्टी असतील सांगायच्या, इम्प्लिमेंट करायच्या असतील, तर त्या सेलच्या माध्यमातून हे सगळं काम केलं जातं.
त्यामध्ये विविध सेवाभावी संस्था ज्यांना CSR अंतर्गत म्हणजे कंपन्यांचं सामाजिक उत्तरदायित्व या अंतर्गत शाळांना मदत करू इच्छितात त्या लोकांचा आपण सहभाग घेतो. आणि शाळांनाही मदत केली जाते. शाळांमध्ये वेगवेगळ्या ज्या काही मागण्या असतील शाळांच्या त्यानुसार मदत स्वीकारली जाते. उदाहरणार्थ संगणक कक्ष, विज्ञान लॅब, विज्ञान प्रयोगशाळा, वाचनालय ह्याचा सेटअप उभारला जातो शाळांमध्ये.
Stop, stop, sit down.
Mumbai महानगरपालिकेमध्ये PPCL हा एक डिपार्टमेंट आहे आणि हे डिपार्टमेंट या ज्या बाह्य संस्था असतात त्यांना आणि महानगरपालिका या दोघांना एकत्र आणण्याचं काम करतं. म्हणजे संस्था आम्हाला वेगवेगळ्या स्पोर्ट्ससाठी मदत करते आणि त्या संस्थांना ग्राउंड कसं प्रोव्हाइड करून द्यायचं आहे, त्यांना परमिशन कशी द्यायची आहे, हे सगळं त्या अंतर्गत काम PPCL करत असते.
त्या त्या क्षेत्रातील खेळांमध्ये नावाजलेल्या ज्या काही संस्था किंवा अकॅडमीज आहेत त्यांच्यासोबत टायअप करून बास्केटबॉलसारखे गेम असतील यासारख्या खेळांसाठी सुद्धा आपण विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देतोय आणि त्यांना अतिशय उच्च दर्जाच्या सुविधासुद्धा दिल्या जात आहेत. त्यामुळे मला वाटतं की विद्यार्थ्यांना जे काही सर्वोत्तम आहे ते आता मिळण्यास सुरुवात झालेली आहे.
वयात आलेल्या मुली असतील किंवा वयात आलेली मुलं असतील, कुमारावस्थेत आल्यानंतर या मुलांना जो त्रास होतो तो त्यांना माहीत असावा की आपल्यात काय बदल होत आहेत आणि आपल्याकडे समाजाचा पाहण्याचा दृष्टिकोन कसा बदलतोय, जे समाजकंटक आहेत ते आपल्याकडे कशा पद्धतीनं येऊ शकतात आणि आपल्याला त्यांचा कसा त्रास होऊ शकतो याचीसुद्धा जाणीव त्यांना व्हावी. गुड टच काय आहे, बॅड टच काय आहे हे मुलांना समजावं यासाठी बऱ्याचशा NGO आमच्यासोबत आलेल्या आहेत.
आपण महानगरपालिका क्षेत्रामध्ये एक राहून गेलं आपलं की एक स्पेशल मुलं जी आहेत त्यांच्या 18 शाळा आपण चालवतो.
के टाइम से पहले हम लोग हाथ धो के आए, ठीक है? हाथ धो के आने के बाद हमें क्या करना है, सबसे पहले तो अपना स्पून पकड़ना है. स्पून पकड़ो सब लोग. इशिता स्पून पकड़ो, पकड़ो, कोशिश करो. चलो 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 चलो.
या शाळेमध्ये 6 ते 18 वर्षापर्यंत मुलं येतात आणि ह्याच्यामध्ये आमची मुलं मतिमंद मुलं आहेत आणि त्याच्यामध्ये ऑटिझम पण असतं, सेरेब्रल पॉलिसी पण असते, सगळ्या कॅटेगरी म्हणून मिळून होतं, त्याला मल्टिपल डिसेबिलिटी म्हणतात.
या 19 शाळांमधून आम्ही मुलांना सर्व प्रकारचे जे लाईफ स्किल आहेत, अगदी स्वतःची कामं स्वतः करणं, कपडे घालण्यापासून किंवा जेवण करण्यापासून, चालणं, बोलणं, या सगळ्या गोष्टी या शाळांमधून शिकवल्या जातात.
Very good, very good, very good, very good.
आपलं जे आहे या मुलांना शिक्षणासाठी जे काही शिक्षक असतात ते स्पेशल शिक्षक असतात. त्यांनी वेगवेगळ्या थेरपीचा अभ्यास केलेला असतो, त्यांचा कोर्स वेगळा असतो आणि त्या सर्व फॅसिलिटीज प्रोव्हाइड करून आपण मुलांना शिक्षण देतो.
आगे आ जाओ, आगे आओ, बीच में आओ यहाँ पे.
कशी थेरपी मुलांना कसं द्यायचं, तो मुलगा कसा कुठल्या क्षेत्रात मोडेल किंवा कुठल्या वर्गात बसेल, त्या शिक्षक पूर्ण पारंगत आहे. आमचं ग्राउंड फ्लोअरला थेरपी सेंटर आहे, म्हणजे त्या मुलाचं तिथे फिजिओथेरपी होते, OT होते आणि प्लस BMC तर्फे या मुलांना सगळं फ्री मिळतं.
आपल्याला आसरासारख्या मुलीचं उदाहरण मी देऊ इच्छितो की जी मुलगी पालकांनी जेव्हा या शाळेमध्ये घेऊन आले होते तेव्हा ती मुलगी चालू शकत नव्हती, बोलू शकत नव्हती. सगळ्या प्रकारचे उपाय पालकांनी करून झाले होते.
मेरी लड़की के अंदर बहुत सारी कमी थी, बैठे ही रहती थी ज़मीन पर, चल नहीं पाती थी. खुश होती थी तो पूरे ऐसा ऐसा करके खुश होती थी, किसी बच्चों के पीछे भागती थी तो वहीं अपने कमर के हिसाब से भागना. जब 2 साल का हो गया, नहीं चल पा रहा था, तो मुझको मतलब लगा कि कहीं ना कहीं फॉल्ट है मेरी लड़की में. मेरा नाम अब्दुल वाहिद मोहम्मद अकील रंगरेज है और मैं बृहन्मुंबई महानगर पालिका में टीचर की हैसियत से काम करता हूँ. मेरी फैमिली में मैं एक, मेरी वाइफ और 3 बच्चे हैं, जिसमें सबसे बड़ी लड़की मेरी असरा है. वो अभी फ़िलहाल में 12 साल की है. उसका एक प्रॉब्लम है कि वो थोड़ा दिव्यांग है, मेंटली डिस्टर्ब है थोड़ा,
इधर रोटी पानी में मैं नाती रोटी पानी में
किसी भी चीज़ को एक्सेप्ट नहीं कर पाती है.
दादी वाटाना
हाँ तो एक नहीं वाला दादी के यहाँ रोजा रखेंगे ना तुम?
नहीं गाना.
फिर
डॉक्टर ने जब देखा, डॉक्टर ने कहा कि आपके लड़की का जो पीछे का ब्रेन होता है तो वो ब्रेन सही तौर से माँ के पेट में बन नहीं पाया है. डॉक्टर साहब ने कहा कि इसका साइंस में कोई इलाज नहीं.
पहले तो बहुत ज़्यादा तकलीफ होती थी मुझे आने जाने में, उसका वज़न ज़्यादा था, उसको लाना ले जाना गोदी में बहुत ज़्यादा तकलीफ होती थी. मेरी लड़की 1.5 साल में नहीं चली तो मुझे बहुत टेंशन होने लगा था. तो फिर हमने औरंगाबाद बताए, हैदराबाद बताए, फिर यहाँ अखिल भारतीय हॉस्पिटल में भी मतलब थेरेपी के लिए लाते थे हम.
मैंने बहुत सारी चीज़ें की, पाए का सूप पिलाई, फिर खड्डा खोद कर उसमें डाली बच्ची को. पहले तेल में मालिश करती थी, फिर उसको आधा घंटा तक के मट्टी में अंदर रखती थी, उसके बाद में निकाल कर फिर गर्म पानी में उसको धुलाती थी. फिर गाय का भी गोबर ये सब उसको पैरों को मालिश की मैंने. मेरा ऐसा दिल था कि कहीं ना कहीं से तो मेरे बच्ची चलने लगे, खड़े हो जाए.
बहुत सारे स्कूलों में गया था मैं, लेकिन जब उन्होंने कहा कि भाई ऐसे लड़के तो नॉर्मली हम लोग नहीं एक्सेप्ट करेंगे. फिर मैं BMC school में गया, वहाँ पे जानकी मैडम है HM, तो उन्होंने एकदम खुशी से welcome कर दिया. मैंने उनको ये भी कहा था कि मेरी लड़की ना पढ़े चलेगा, मेरी लड़की सिर्फ इतना करना है आपको मैडम, बगैर सहारे के चले. तो बोले सर आप 3 महीने का हमें चांस दो. बोले
जेव्हा ती पहिल्यांदा शाळेत आली ना, तर तिला काहीच नाही ना, तिला उठायला व्हायचं. ती आधी रडायची की मला घरी जायचं, म्हणजे तिला एक शाळा म्हणजे तिला असं वाटायचं पिंजरा आहे आणि मला काहीतरी करतील. ती बोलायचीच नाही कोणाशी, वेगवेगळी राहायची, एकटी राहायची. पण असं करत करत तिला तिच्या शिक्षिकेबद्दल प्रेम झालं. आता तिला पूर्ण 1.5-2 वर्ष होत आली आहेत, पण आजच्या दिवस असा आहे की तिची आई झोपलेली असते आणि ती 6 वाजता उठते की मला शाळेत जायचंय 11 वाजता.
नॉर्मली पहले तो हमको ले जाके छोड़ना पड़ा था स्कूल में 2, 4, 8 दिन. उसके बाद ये हुआ कि वो हमको स्कूल ले जाके छोड़ती थी, कल स्कूल है उठो जल्दी से, कल स्कूल है उठो जल्दी. मैं जानकी मैम से और रुशाली मैम से कांटेक्ट करने लगा तो वो असरा की बहुत तारीफ करने लगते थे. 8 महीने में जो मेरी लड़की को सुविधा हुई, जो डेवलप हुआ, पहले मेरी बच्ची ज़मीन पे थी, आज माशाल्लाह चल रही है. पहले मेरी लड़की है तो कोई चीज़ को मांगती नहीं थी, पूछती नहीं थी, आज मांग रही है, पूछ रही है.
अशा मुलांना सांभाळणं आणि तेही आयुष्यभरासाठी सांभाळणं कोणत्याही पालकांसाठी खूप मोठी गोष्ट असते. आणि दुर्दैवानं जर तो पालक गरीब असेल, जर त्याची आर्थिक परिस्थिती नसेल, तर त्या पालकाला या मुलांवर काम करणं तर खूपच कठीण जातं. त्याच्यामुळे मग अशा मुलांसाठी सुद्धा आपल्याकडे काहीतरी अपॉर्च्युनिटी असली पाहिजे म्हणून आम्ही या 19 शाळा सुरू केलेल्या आहेत.
म्हणजे भारतातल्या इतर ठिकाणी होत नाहीत अशा कित्येक गोष्टी मेंटली आणि फिजिकली चॅलेंज मुलांसाठी महानगरपालिकेच्या शाळांमध्ये पायोनिअरिंग प्रोजेक्ट्स म्हणून राबवले गेले.
आमच्या शाळांमध्ये आणखीन एक सर्वात महत्त्वाची विशेष बाब अशी आहे की सर्व मुलं जी आहेत या सर्व मुलांची आरोग्य तपासणी करण्यासाठी विशेष डॉक्टरांचं पथक आहे.
आपण प्रत्येक वार्डामध्ये एक मेडिकल हेल्थ ऑफिसर असतो, जो त्या वार्डातल्या सर्व शाळांशी कनेक्ट असतो. त्या शाळांमधल्या मुलांना जनरल आपण त्यांचं चेकिंग करतो.
अभी आपका मेडिकल होगा. मेडिकल में अभी पहला आपका आँख चेक होगा और वजन और ऊंची होगा.
ये देख कितना वजन है, तू छठी में पढ़ रही है।
हे डॉक्टरांचं पथक प्रत्येक शाळेमध्ये जातं, मुलांची तपासणी करतं, त्यांच्यामध्ये काय चांगलं आहे आणि काय डेव्हलप करण्याची गरज आहे हे पाहतं.
अभी मैं आपका आँख चेक करेगा तो एक क्या है मालूम है आपको? क्या है? ई है. ई का पैर कौन से साइड जाता है? हाथ से दिखाओ मुझे.
सांस लो और छोड़ो. आ करो. आ.
त्यांना काही रेफरल, काही ऑपरेशन्स वगैरे लागणार आहेत का या गोष्टी चेक करतं.
आपका ना वजन कम है. हाँ, मम्मी को कल लेके आना है. हाँ, मेरे से मिलाना है मम्मी को.
तशा पद्धतीनं ते पुढील ट्रीटमेंटसाठी त्यांना रेफर केलं जातं. आमचीच जी मोठी हॉस्पिटल आहेत, KEM, Nair, Sion अशा हॉस्पिटलमध्ये ही मुलं पुढे जातात आणि त्यांचा जो काही आजार असेल त्या आजारावर उपचार घेऊन आमची सशक्त सुदृढ अशी मुलं आमच्या शाळेमध्ये राहतात. ही एक फार मोठी जमेची बाजू या महापालिकेची आहे.
भविष्यातील नियोजन जर शिक्षण विभागाचं सांगायचं झालं तर मागील 5 वर्षांमध्ये जे काम आम्ही केलेलं आहे तिथेच न थांबता भविष्यात सुद्धा या सर्वांचा चांगल्या प्रकारे विकास आणि प्रगती कशी होईल ही आमची खूप मोठी जबाबदारी आहे.
प्रत्येक स्तरावरती प्रयत्न करून त्याच्यासाठी एक सस्टेनेबल आणि कॉन्क्रीट कार्यक्रम तयार करण्याचं आणि राबवण्याचं काम आमची टीम करत आहे आणि मला खात्री आहे की त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही यशस्वी होऊ.